उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
पेठ तालुक्यातील कुळवंडी गावात काल झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे पंधरा ते वीस घरांवरची छपरे उडविली. त्यामुळे घरात साठविलेले धान्य, साठवून ठेवलेल्या कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याचबरोबर वादळी वाऱ्याने आंबा पिकाचे, वैरणीचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. गावात तीन ठिकाणी विजेचे खांब कोसळल्याने बत्ती गुल झाली आहे. अचानक आलेल्या हया संकटाने गावातील ग्रामस्थ हवालदिल झाले आहेत. पांडुरंग दामू भोये, पंढरीनाथ हरी सहारे, जनार्दन नारायण वाघेरे, नारायण मल्हारी वाघेरे, प्रकाश तुळशीराम पालवी, रामदास तुकाराम भोये, गोपाळ मल्हारी वाघेरे, हिरामण सावळीराम सहारे, दिलीप बाबुराव पालवी, हेमराज गोपाळ सहारे, नारायण कृष्णा पालवी, जगड जाधव, पांडू काशीराम सहारे यांच्या घरावरची छपरे पूर्णतः जमीनदोस्त झाली आहेत. म्हणून शासनाने लवकरात लवकर सदर नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूज साठी देवदत्त चौधरी, म्हस्कण.
हा हा.
वर मध्ये जर एवढी नुकसान जर झाली तर काय करायचं आहे का नाही? जर आपल्याकडे आता पैसा नाही राहिला, काहीच नाही ना, पर्यायच नाही काय ना. खाली गवलं करेल ह्या असा एवढा दसरू बाबा पडला ना.
वर दा वर बोगदा तो.
येतोय बरोबर आहे, आपल्याकडे झूम लेवल आहे त्याची.
झूम आहे ना लेवल.
मग.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.